त्या मुंबईत आल्या तो या.
होय.
मला काय करा, मला एक प्रशासनाला म्हणायचं आहे, मग कोल्हापूर महापालिका आमच्याला कुलूप घालायचं आहे काय? अधुरी महापालिकेचे इलेक्शन विना मला चीड काय येत्या, राग येत्या. मला माझी महापालिकेबद्दल मला लई अभिमान आहे, पण काय करू आता, अशी अब्रू निघाल्या. आता ही काल परवा दिवशी सांगली आलत्या, हां, आता मुंबईच्या आलेल्या आहेत आणि ह्या शासनावर इचलकरंजीला आल्या आहेत. अशा शासनानं जर गाड्या देत असतील तर कोल्हापूर महापालिका झोपल्या, प्रशासन का झोपलंय? आता तुम्हाला सांगतो, मला राग यायची कारण मला काय, आता 2005ला ज्यावेळा पूर आला त्यापासून आम्ही बोंबलतोय. मी तर वैयक्तिक सांगतोय की सिंगणापूरचं पंप लाईन, नागदेवाडीचं पंप उचलून घ्या, उचलून घ्या. मध्ये 21ला पण प्रॉब्लेम आला, उचलून घेतला. आता परत आणि पंप पाण्यात बोंबलत गेलेत. म्हणजे हेच धंदा करायचं आहे का? मग प्रशासनाचं काय काम आहे, काय करते प्रशासन? आता या गाड्या शासन मुंबईला देते, आम्ही का पाकिस्तानला उड्या द्यावी का? पाकिस्तानात आलोय. आमची महापालिका म्हणजे काय त्याला वालीच नसते का? म्हणजे माझं म्हणणं आहे, कर्मचारी लोक हा, हे तुमचं हे पोट आहे, संसार आहे, हे जर बंद पडलं तर तुमचं पण नुकसान आहे. कुठे तर आवाज उठवायला पाहिजे. आणि फुकट ते देशात देशात आम्ही पण कर भरतोय, भारतीय नागरिक आहोत, आम्हाला पण अशा शासनाच्या हे जर कारण म्हणजे प्रशासनानं पाठपुरावा केलेला नाही, मागणी केलेली नाही. मी सांगतो, मी जसं हॉकी स्टेडियमला शासनाकडे मागणी केली म्हणून मला पैसे आले, तसं हिने कागदपत्र हलवा बाई नाही, यांच्या खुर्च्या खाली करा, नाही तर कुलूप करा, सगळंच बंद करा. आणि नेते लोक पण येतात येतात, ह्याच्यावर पण त्यांचं लक्ष पाहिजे. कारण आमदार खासदार असू द्या, ह्यांचं पण कर्तव्य आहे. जेवढं नगरसेवक आहे, जिल्हा परिषद सदस्य आहे, तेवढं सगळ्यांचं कर्तव्य आहे. कारण मी भोगले, मला माहीत आहे. आणि अशा ज्या चुका आहेत, 10-10 ह्या चुका, या चुका नव्हत, जाणीवपूर्वक तुम्ही करायला लागलाय. शासन पण महापालिकेचे इलेक्शन मुद्दाम लावणार, जिल्हा परिषदाला आमदार खासदारच जास्ती पाहिजे, तीच कामं करतात का? ही कार्यकर्ते करत नाही. आणि आमचे पण कार्यकर्ते जनता खोळ्या लावण्याची निघाली मागणं, जर आमच्या इलेक्शन होत नाही तर बहिष्कार टाका सगळ्यांनी. हां, आणि काय विकास करतात आता बघितलं ना, 100 कोटी रस्त्याची पण ती बोंबा चीड यासाठी यायला लागली. आता शिंगणापूरचा पंप पाईपलाईन होत आहे. आता तो माझा तो कायम बोंब पाण्यात आहे, पाण्यात जाते म्हणजे उचलून घ्यायला नको. 10 वेळा 21ला पण सांगितलेलं आहे. हेच माझं कर्तव्य आहे. म्हणून माझा Vijay Salokhe-Sardar का चिड येत्या, राग येतोय, तुम्हाला एवढं असून तुम्ही का करत नाही? माझं म्हणणं आहे, आम्ही ज्यावेळा अभिमानानं नगरसेवक होतो, राज्यात नंबर घेतला, घमांड प्रगाई आपण त्या काम करताना पण असं उत्सुकता पाहिजे. आता हॉकी स्टेडियम तुमच्या सहकार्याने केलं नाही आंतरराष्ट्रीय, काही अवघड नाही, करायची इच्छा पाहिजे. आणि नसेल तर खुर्च्या खाली करा, उभारू नका, हे माझं मत आहे. उठलं सुटलं आता नगरसेवकच्या नावानं ओरडत होते, आता नगरसेवक आता तुम्ही काय करता हे मला मानायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.